नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत तुमचं आपलं पुन्हा एका ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, तर आज आपण आले भाऊबीजेला स्वराज इथं. तर फुल ब्लॉग मी let start करतोय, आपला मिनी ब्लॉग तर येईलच. तर आता म्हणजे तुम्ही ब्लॉग स्टार्ट नाही केला का येतो का नाही, ब्लॉग बनवून मोबाईल पण नव्हता त्यामुळं. तर आता बघूया कसं होते. जो पण चॅनल नवीन आहे, लवकर लवकर सबस्क्राईब करा. हा ब्लॉग छोटा होईल आपला, तर बघूया. आपला स्वरान रांगोळी वगैरे बनवले आणि किल्ला बघायचे का स्वराचा मित्रांनो, कसला भारी आहे किल्ला, भारी आहे. पण मित्रांनो कसं पण असं छोटा छोटा भारी आहे. आणि मित्रांनो आता मनीष काका आलेले, तर मी मनीष काकाच्या ब्लॉगमध्ये शूट करतोय. तर आजचा आपला लुक बघा, हा शर्ट आत्याने दिला तो घातलाय मी आणि बॅगी पॅन्ट. आर्यनची बी एम डब्ल्यू बघा, डायरेक्ट नादच नाही, मर्सडीज. तर आणि आपल्याला इथं पण जायचं आता ट्रिपला, पण सव्वीस तारखेला, सव्वीस आणि सत्तावीस ट्युशनची ट्रिप चालली आहे रत्नागिरीला. तर ते पण आपले ब्लॉग येतील, फुल ब्लॉग नाही मिनी ब्लॉग येईल, कारण की आपल्या मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम माईकचा. तर बघूया फुल ब्लॉग जमले तर करूया, नाही तर मग शॉर्ट ब्लॉग समजून घ्या. आणि इकडे आपली वृंदा खेळते. हे काय खेळते वृंदा?
खेळतोय खेळतोय मी.
काय काय खेळते?
हे लावते माझी.
ए माचीस नको लावू. हा हा पप्पा काय होता? पप्पा काय होतं?
बासुंदी. बासुंदी दाखव.
आई बघा डॉन म्हणते, ही बासुंदी, ही बासुंदी बाई.
ही बासुंदी बघा, ही बासुंदी बघा.
नाही आमचा अजून एक ब्लॉगर,
आम्ही काय तुम्ही ब्लॉगर.
आम्ही आम्ही कसे तुम्ही ब्लॉगर नाही. इकडे आत्या अटकला अटकला अटकला. पाणी आहे का थंड आहे?
हे काय बघतो पाणी काय बघ
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
अरे अरे अरे
नको नको बासुंदी.
मित्रांनो स्वराच्या रूमचा टूर बघा. स्वराशी मी एवढा बोलत नाही मित्रांनो, पण टूर दाखवतोय या रूमचा, बघून घ्या कसं सजवला बघा. नादच नाही. खाली नका बघू, खाली खूप पसार आहे. हा बघा कसे झाड बीड डायरेक्ट घराच्या आतमध्ये उगवला आहे. का बघा मित्रांनो किती आणलेल्या.
माझ्या रूमला अलाउड नाही दाखवत.
का बदल हे बघा. तुम्हाला स्वरा बघायचे का बारीकपणीची? बघा बारीकपणीची स्वरा.
सगळ्यांना दाखवतो रूम मधला.
माझी रूम तू काय दाखवतस?
ये बड़ी अच्छी बात कही.
बीसी बघा मित्र कशी लावली पद्धतशीर डायरेक्ट काम पच्चीस एसी बीसी डायरेक्ट. इकडे मी सिक्स्टीन प्रो मॅक्स शूट करताना एबी ग्राफिक्स
नाही मस्त वाटतं.
कमी झाला.
ए तुझा सेम मध्ये यायचंय?
हा? ते मध्ये सफर आहे.
सेम मध्ये अजून एक अजून एक आहे आपल्याकडे.
त्यात नको. चालू आहे, प्रयत्न चालू आहे.
माझा मित्र आहे ना, ए माझा मित्र आहे ना, त्यामध्ये कम्फर्टेबल होतो.
चालू आहे. काय घेऊ गोळ्या
गोळ्या
आणि गोळ्या वगैरे घेऊन
ए गोळ्या पाहिजे, ज्यूस आहे, ज्यूस आहे, ज्यूस देतो पण जबरदस्त एकदम फिटनेस
तुम्हाला ना माहित.
कुठला विचार?
तो.
वृंदा बघा, ए वृंदा हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय.
मुंदा हाय ब्लॉग.
आणि आमच्या पुण्याचं डॉन, पुण्याचं डॉन,
आहे
पुण्याचं डॉन. आणि कोण आहे? हा मी नाही म्हणतो, संबंध नाही. छान.
गजब बेइज्जती है।
Bye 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 bye. मित्रांनो तुम्ही बघा असेल आर्यन कुठे आहे? आर्यन दिसत नाही. आर्यन गेलाय भाऊ सोबत कुठेतरी, पनवेलला कुठेतरी गेला वाटतं. ते स्वरांची इथं बघा निसर्ग कसला भारी, हिरवळ हिरवळ. कोण पण आलाय. हा तिकडे कंपनी स्वरांची, स्वरांची नाही म्हणजे हे तिथं. तर बघूया आता कसं होतं आपलं. ए वृंदा, हा काय आहे? हे काय आहे?
बापा.
बाप्पा किल्ला आहे ना? कोणी म्हणलं तू बनवला का? हा तू बनवला का माहिती?
गोळी पाडला. हा गोळी पाडला.
तू बनवला किल्ला
हा गोळी पाडला.
का माहिती? ठेव सरळ कर त्याला. तू बनवला ना किल्ला? आर्यन का कुठे आहे? आर्यन का?
का कधी कोणला ना?
हा आता मी चाललोय खाली.
खाली नाही, वरती.
नाही खाली चाललोय.
नाही चाललो मामा मामाकडे चाललो.
नको.
मग गाडी आपली तिकडं लावली बघा, बबडी तिकडं लावले.
गाडी उन्हात टाकून
त्यात तुझी नवीन गाडी, न्यू न्यू.
रसगुल्ला तुला पाहिजे का?
नको नको नको.
नको नको
एक घे रसगुल्ले.
मावशी बोलते आणि मावशी बोलते.
नको.
अरे ते बघ बघ, फिटनेस बघ माझी.
खा रे, अरे थोडा थोडा का. हा एक नंबर.
अरे यार, फिटनेस बघ तू. असं काय काय असं काय तर नसतं काय तर असं होतं बघ, असं आहे.
आ, थोडा खायचा ना. हा बरोबर आहे, असं खायचं नसतं ना काय.
असं काय तर नसतं.
हा. ही वाटत फिरते अजून, फिटनेस घालवते आपल्याला.
मग.
मग काय ना, आम्ही गाडी नेऊ ना, आम्ही नेतो ना.
चालले का गाडी? चला. चाललं
तर बघ गाडी नेतो बघ.
चाललं, चला. आमची आहे उभं तुमची.
ए आमची वृंदा, ती बघ तुमची, ती बघ, ही बघ आमची गाडी, ही आमची आहे.
उतर, चल.
उतर ए वृंदा, आमची गाडी आहे, उतर.
उतर रे.
ए उतर, ए वृंदा उतर.
उभं नाही, तुझी आहे.
नाही नाही बाई, आमची नवीन.
ही आमची आहे.